नमस्कार मित्रो, आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी सिद्धांत आपले मनापासून स्वागत करतो. आज ऐकूया संघर्षकन्या कादंबरीचा भाग चौतीसावा. कादंबरीचे लेखक श्रीयुत अशोकजी आगळे सर. कादंबरीच्या कथाभागाला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी आठवण करून देईल. आपण चॅनलवर प्रथमच आला असाल अथवा अजूनही चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलच्या ग्रोथसाठी आपल्या सबस्क्रिप्शनची चॅनलला खूप खूप गरज आहे आणि आपण चॅनलवर प्रेम करणारे रसिक प्रेक्षक आहात तर आपण नक्कीच सबस्क्राईब कराल अशी आशा बाळगतो आणि कथेला सुरुवात करतो. सुमन अजून जागीच होती. मनोहर साहेब आवाज देतात हे ऐकून तिच्या शारीरिक भावना आणखी उद्दीपित झाल्या. तिने मोकळे सोडलेले केस आंबाडा बांधून नीट करत दरवाजाकडे आली. दरवाजा उघडला. अरे सुमन, झोपायला जाताना ते पाणी बॉटल घ्यायला विसरलो ना मी. तू पण आठवण केली नाहीस. पाणी आण चल. सुमन थोडी नाराजीनेच पाणी आणायला गेली. पाण्याची बॉटल हातात देत थोड्या नाराजीनेच तिने दरवाजा बंद केला. मनोहर बाहेर आपल्या जागी येऊन झोपला. सुमनलाही विचार करता करता झोप लागून गेली. आपल्याला हवी असणारी गोष्ट मिळवायची असेल तर त्यासाठी तीव्र इच्छाशक्ती लागते. मनोहरच्या सहवासाची तीव्र इच्छाशक्ती सुमनच्या मनात तयार झाली होती. जीवनात केवळ सावरताच येत नाही तर वेळप्रसंगी बदलताही आलं पाहिजे यावर मनोहरचा विश्वास होता. सध्या तो सावरत सावरत हळूहळू बदलत होता. गरम अन्नाचा घास तोंडात टाकून आतली आतडी जिभेसह भाजून घेण्यापेक्षा थोडं थंड करून खाल्लेलं कधीही चांगलं असतं हे अनुभवावरून मनोहरला माहीत होतं. एखाद्या आसुसलेल्या जीवाची तृष्णा भागवणं म्हणजे एक पुण्यकर्मच होतं. इथं मात्र मनोहर आणि सुमन दोघंही एकमेकांसाठी पुण्यकर्म करण्याच्या मनस्थितीत आले होते. समाजाच्या दृष्टीने व्यभिचार वाटत असला तरी गरजवंताची गरज आणि आधार या दृष्टीने ते एकमेकांकडे बघत होते. मन भरलं आणि गरज भागली की नाती निभवायचा कंटाळा येणं ही माणसाची सहज प्रवृत्ती आहे. इथं मात्र दोघांनी नातं निभवायचं याच उद्देशानं पाऊल टाकायला सुरुवात केली होती. सुमन निराधारच होती. मनोहरला आधार होता तरीही पत्नी गेल्यामुळं भावनिक जवळीकतेसाठी तो निराधार झाला होता. सकाळी नाश्ता करून मनोहर बिजलीच्या घरी गेला. जाताना, साहेब दुपारी इकडंच या बरं जेवायला, मी आपला स्वयंपाक करून ठेवते, असे सुमनने सांगितले.
एखादी व्यक्ती एकदा आवडायला लागली की आपल्यासाठी ती खास होऊन जाते. नशिबात नसली तरीही मनाच्या गाभाऱ्यात तिचे स्थान अढळ असते. मनोहर बिजलीच्या घरी आले. सोफ्यावर बसले. बिजलीने एफ एम रेडिओ लावून ती गाणी ऐकत बसली होती. गाणे चालू होते. मेरी किस्मत में तू नहीं शायद. हे गाणं लागल्याबरोबर बिजलीला आवीबरोबर केलेल्या पहिल्या प्रेमाची आठवण झाली. त्या काळातल्या गुलाबी आठवणी, तो पहिला स्पर्श, त्या लपून छपून झालेल्या भेटीगाठी सगळं ती आठवत होती. सध्या बिजली रोमॅन्टिक मूडमध्ये गाणं ऐकत असायची. तिलाही पंढरी शेठची आस लागली होती. ही गोष्ट मनोहरला अजून माहीत नव्हती. बऱ्याचशा प्रापंचिक गोष्टीतली अडचणी ती मनोहरला सांगायची, पण काही दुखणी इतकी अवघड असतात की सार्वजनिक करता येत नाहीत. सार्वजनिक झाले की जखमा अजून चिघळतात. मनोहरने ऑर्केस्ट्राबाबत चर्चा सुरू केली. नवीन डान्सर, नवीन कलाकार, त्यांचे करार, वेतन, मानधन, नवीन सुपाऱ्या, त्यांची रक्कम याबाबत दोघांची बराच वेळ चर्चा झाली होती. तितक्यात तेजू आली. बिजलीने तेजूला स्वयंपाक बनव बाळा, साहेब पण आहे जेवायला असं सांगितलं. मनोहर म्हणाले, तेजू नको बनवू, माझा स्वयंपाक तिकडे स्टुडिओमध्ये केला असेल सुमनने, मी जाणार आहे तिकडेच. साहेब मी म्हणते इकडं तिकडं जाण्यापेक्षा जास्त वेळ स्टुडिओतच थांबत जावं आता. तिथं सुमन बी आहे. आणि त्या श्यामन ताईचं मिटलं का? तुम्ही नव्हते त्या दिवशी किती गोंधळ झाला होता, मी घाबरून गेली होती. आपण पण ना आपलेच प्रश्न असताना हे दुसऱ्यांचं लफडं आपल्याला नको नको करतो बुवा, आपल्याला नको झालंय पार. दुसऱ्याचं कसं म्हणता येईल बिजली? श्याम, ताई, सुमन आणि ऑर्केस्ट्रातील काम करणारी सर्व माणसं म्हणजे आपला परिवार, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं आपलंच काम आहे. मनोहर कांबळे स्टुडिओकडे आले. सुमन त्यांची वाटच बघत बसली होती. आज श्याम आणि ताई बाजारात जाणार होते. थोडीशी खरेदी करायची असं ताईने सुमनला सांगितलं होतं. सुमनला पण ताई तुम्ही चला आमच्याबरोबर असा आग्रह करत होती. मनोहर साहेब जेवायला येतील ते म्हणाले तर जाऊ बरोबर. ताई तू साहेबांना बोलून बघ काय म्हणतात ते, मग बघूया असं सुमन ताईला म्हणाली. दुसऱ्याच्या सावलीत तुम्ही स्वतःची सावली कधीच बनवू शकत नाहीत. त्यासाठी एकट्याला उन्हात उभं राहावं लागतं. नाती रक्ताचीच नाही तर नाती जाणीवांनी जुळली जातात. जर जाणीव असेल तर परकी व्यक्तीही आपली होऊन जाते आणि जर जाणीव नसेल तर आपली माणसंही परकी होऊन जातात. सुमनला मनोहर आणि मनोहरला सुमन आपली वाटायला लागली होती.
मनोहर साहेब आल्यावर किती वेळ वाट बघितली साहेब, मला किती भूक लागली होती, असं म्हणून तिने दोघांनाही जेवायला घेतले. ताई त्यांना बघून घरात आली. सुमाताई, आम्हाला नसतं जमलं होय इथं जेवायला? साहेब चला, आज बाहेर जायचे, सगळ्यांना थोडी खरेदी करायची, असं ती म्हणताच मनोहरला ताईच्या धाडसाचे कौतुक वाटले. मनोहरच्या नजरेत ताई चांगली वागत होती, श्यामला साथ देत होती. तिचा चेहरा उजळला होता, छाती भरदार दिसू लागली होती, पोटाचा घेर थोडासा वाढला होता. हे बघून मनोहर साहेब तिला म्हणाले, ताई गोड बातमी कधी देणार की उगीच चाललंय आपलं टाइमपास? तुमचं आपलं काही बी साहेब, असं म्हणत ताई खुदकन गालात हसली आणि निघून गेली. साहेब तुम्ही पण ना, अहो ताईला चार महिने झालेत, तिला राग येईल ना. त्यावर मनोहरने, सुमन त्यात काय राग ग, मला तिच्याकडे बघून जे दिसलं ते मी बोललो. आणि हां, आम्ही उन्हानं म्हातारे झालो होय, कोणाच्या मनात काय आहे हे आम्हाला कळतं. खोबरेल तेल गोठायला लागलं की आपसुकच समजून घ्यायचं, थंडी सुरू झाली आता. यावर सुमन हसली. मनोहर पण हसायला लागला. जेवल्यानंतर सुमन, श्याम, ताई आणि मनोहर बाहेर बाजारासाठी जाण्यासाठी निघाले. एका रिक्षात बसले. श्याम पुढे ड्रायव्हरजवळ, तर मागे ताई, तिच्या शेजारी सुमन आणि तिला चिकटून मनोहर बसला होता. बाजारात गेल्यावर एक दुकानात सुमन आणि ताईने त्यांच्या कपड्यांची खरेदी केली. बिल देताना ताईचे बिल श्यामने दिले. सुमनचे बिल झाल्यावर मनोहरने पैसे काढताच, राहू दे साहेब, आहेत माझ्याकडे पैसे, असे म्हणून सुमनने स्वतःचे बिल स्वतःच दिले. दुकानातून बाहेर आल्यानंतर चला आता तुम्हाला नाश्ता देतो म्हणत सगळ्यांना हॉटेलमध्ये नाश्ता दिला. आज एकच परिवार असल्याचा सगळ्यांना भास होत होता. माणसाची वागणूक एक असा आरसा आहे की ज्यात प्रत्येकजण स्वतःची प्रतिमा इतरांना दर्शवत असतो. मनोहर आपली साहेबी प्रतिमा जपण्याचा प्रयत्न करत होता. आपण सुमनशी जवळीक केली तर आपली प्रतिमा मलिन होईल का याचाही मनातल्या मनात तो विचार करत होता. संध्याकाळी सगळे घरी आले. जेवायला आज ताई सगळ्यांसाठी स्वयंपाक करणार होती. चौघेजण गप्पा मारत होते. सुमनला वाटत होतं साहेबांनी इथून उठावं आणि आपल्या खोलीकडे जावं आणि फक्त माझ्यासोबत गप्पा माराव्यात. मनोहरनेही ते ओळखलं. काही वेळाने तो आता खूप दमल्यासारखं झालंय म्हणून सुमनच्या खोलीकडे निघाला. सुमन आधीच गेली होती. पुन्हा गप्पा रंगल्या होत्या. मनोहर साहेबांच्या वर्तनातील बदल आणि सुमनशी जवळीक वाढत असल्याचा श्याम आणि ताईला स्पष्ट जाणवलं. आज मात्र सुमन मनोहरला कालच्यापेक्षा जास्त स्पष्ट बोलत होती.
मनोहर जाणीवपूर्वक वेळ घालवत होता. शेवटी त्यानेही सुमनला सांगितले, सुमन, आपण नक्कीच एकमेकांना आधार देऊ, पण मला काही दिवस वेळ दे. यावर सुमन गप्प झाली होती. आपण जर अशा पद्धतीने पाऊल उचलले तर बिजली समजून घेईल का? आपल्या घरी मुलाची सुनेची भीती नव्हती, पण एकुलती एक लेक आणि जावई यांना रुचेल का? या विषयावर त्याचं मन थोडंसं आडेवेडे घेत होतं. तरी शरीराला मात्र सुमनची ओढ लागली होती. सुमन तर ऐन तारुण्यातील मुलीसारखी बेधुंद झाली होती. तप्त उन्हात होरपळून निघालेल्या जमिनीला पावसाची आस लागते ना, अगदी तशी. पन्नाशीजवळ जाऊन माणसाला इतकी एकमेकांची ओढ लागत असेल का रे श्याम? ताई श्यामला विचारत होती. तुला हा प्रश्न अचानक कसा पडला ग? त्यावर ताई, काय नाही, गप्प बसा हो. तुम्ही डोळे झाकलेत काय? ते साहेब आणि सुमाताई बघा की कसं गुलुगुलू चाललंय. पंधरा वीस दिवस झालेत, साहेब बी इथून जागा सोडायला तयार नाही आणि सुमाताई बी कसा जीव लावती या. पहिलं कधीमधी यायचं साहेब इथं. अगं नद्या कधी हद्द ओलांडून वाहत नाहीत, पण कधीमधी आपली हद्द सिद्ध करतात. अगदी तुझ्यासारखंच. तूच बघ ना, कधी कधी अगदी दीड कांड्यावर येते या. बाईचं वागणं असंच असतंय. पुरुषाचं ऐकत राहायचं, आपली हद्द सोडायची नाही. पण कधी जास्त झालं की हद्द सोडतात त्या पण, आणि मग नुकसान होतं स्वतःचं पण आणि दुसऱ्याचं पण. तसं सुमाताईचंही मला वाटायला लागलंय. पण जाऊ दे, काय करायचं आहे आपल्याला. ती पण आपली आणि साहेब पण. बराच वेळ दोघांच्या मस्तीत गप्पा चालू होत्या. श्याम बाप आणि ताई आई होणार असल्याने त्यांची भावनिक जवळीक अजून वाढत होती. श्याम तिला आणखी जपत होता. घरात गडबड, कल्ला, गोंधळ, आवाज असला की हे साध्याभोळ्या मनमोकळ्या स्वभावाचे लक्षण असते. आतल्या गाठीच्या माणसांच्या घरात नीरव शांतता असते. घर कसं सतत हसत खेळत खिदळत दणाणून जाणारं असावं, तसंच दोघांचं चाललेलं होतं. आज ताईची आई खूप दिवसातून भेटायला आल्यानं ताई खुश होती. माहेरचं कुणी आलं की कोणत्या पण बाईला आनंद होतो, ती सहज प्रवृत्ती असते. माणसानं जीवनात संयम ठेवला की यशसुद्धा मोठं मिळत असतं. कोणतेही काम करताना कुणाला न दुखावता केलं तर आनंद मिळतो. आपल्या वागण्यानं कोणाला आनंद मिळाला तर तो आनंद देताना आपल्याला झालेला त्रासही सुखदायक असतो. ताई आणि श्यामच्या लग्नासाठी सुमनने खस्ता खाल्लेल्या होत्या. ती जोडी आनंदी पाहून तो सुखावत होता.
सुमनबरोबर मनोहर संयमानेच वागत होता. आज थोडं काम असल्याने तो बाहेर गेला होता आणि सुमनला बिजलीताईकडे जाऊन भेटून यायला सांगितलं होतं. दुपारी काम उरकून सुमन बिजलीकडे गेली. दारात गेली तर बिजलीचा फोन चालू होता. ती थोडीशी हळू आवाजात बोलत होती. सुमन घरात जाताच, शेठ जरा पाहुणे आलेत, ठेवू का फोन? परत आठवणीने फोन करते, असं म्हणत तिने फोन बंद केला. ये सुमन, काय चाललंय सध्या? लय खुश दिसतेस यार सध्या तू. आपल्याकडं माणसं आली ना खुशच होतात. या श्याम्याचं कसं मस्त चाललंय का नाही? आणि त्या ताईला दिवस गेले की काय? त्यावर सुमनने, होय ताई, नवरा बायकोनं एकमेकाला सोडलं नाही, सतत चिकटून, मग दिवस नाही जाणार तर काय? अगं बाई, मला वाटलं होतं ह्या श्याम्यातच बिघाड आहे की काय. जरा त्या दोन पोरी त्याला सोडून गेला ना, मला शंकाच होती त्याची, पण बरं झालं बाई. आज सुमन आणि बिजली दोघीही रोमॅन्टिक मूडमध्ये गप्पा मारत होत्या. सुमन धाडस करून त्याच मुद्द्यावर बिजलीशी बोलत होती. ताई, त्या श्यामचं झालं, माझं पण काहीतरी करावं लागतंय मला. कोण मला आधार देईल या वयामध्ये? सुमनने धाडसानेच विचारलेल्या या प्रश्नाने बिजली आश्चर्याने तिच्याकडे बघत होती. अगं तू तर म्हणत होती नको आता मला काही. तू आता पन्नाशीची असली तरी दिसते कशी, किती स्मार्ट राहते, टापटिपीत, स्वच्छ, तुझं बोलणं लागवी. अगं पुरुषांना वयापेक्षा अशाच महिला खूप आवडतात. हल्ली तुझी तयारी असली तर घेते शोध, त्यात काय एवढं. आणि तुला कुठं लेकरं बाळं आणि त्यांचा प्रपंच करायचा आहे, तुला फक्त हवा आहे तो आधार. त्यावर सुमन हसत, आधार आणि ते पण हवंय मला अजून, आणि तुमचं पण बघा. बिजली हसली, माझं मी बघते का बघते तू कुठं माझ्यासाठी? दोघीही हसल्या. अंबिका बिजलीकडे गप्पांसाठी बरेच दिवस आली नसल्याने सुमनशी ती आज मोकळ्या गप्पा मारत होती. सोबत नेहमी आपल्या कठीण वेळेत ज्यांनी साथ दिली त्यांची करा, वेळेला साथ सोडणाऱ्यांची नको. अगं सुमन, तुला आवश्यकता होती तेव्हा आम्ही तुला आसरा दिला. मी पहिल्या ऑर्केस्ट्रात असताना जिथं मनोहर मॅनेजर होते ना, माझा तिथं प्रॉब्लेम झाल्यावर मनोहरने तिथलं सगळं सोडून मोठं धाडस करत हा ऑर्केस्ट्रा उभा करून आम्ही दोघं मेहनतीने इथपर्यंत पोहोचलो. खूप चांगले आहेत साहेब. माझी सिद्धी गेली त्यात मला उभं राहण्याचं धाडस त्यांनी दिलं आहे. मी कोलमडून गेले होते पुरती. बिजलीचे डोळे सिद्धीच्या आठवणीने भरून आले होते.
आयुष्याच्या वाटेवर एका चुकीमुळं साथ सोडणारे भरपूर असतात, पण तीच चूक समजावून सांगून आयुष्यभर साथ देणारे बोटावर मोजण्यासारखेच असतात. बिजलीताई, मी तारुण्याच्या जोशात शेठच्या प्रेमात पडले होते. चुकलं होतं माझं. माझ्या नवऱ्यानं थोडं समजून घेतलं असतं तर मी पण परावृत्त झाले असते की. माझी चूक झाली. मग तेच टोमणे, तीच शिवीगाळ, सतत मारझोड यामुळंच मला नवऱ्यापेक्षा शेठ जवळचे वाटले. मी सगळं सोडून आले त्यांच्यासोबत. त्याच्या आधी आईवडील, नवरा यांना एकत्र येऊन मला समजवायला हवे होते. अगं, एखाद्या मैत्रिणीने जरी आयुष्यातील पुढचे धोके सांगितले असते तर माझं मन परिवर्तन झालं असतं. जाऊ दे, माणसाने कुठं थांबावं हे प्रत्येकाला कळायला पाहिजे. मला नाही समजलं त्यावेळी. अचानक रोमॅन्टिक मूडमधून दोघीही भूतकाळात जाऊन काही काळ दुःखी झाल्या होत्या. सुमन, जाऊ दे, झालं ते झालं. आज तुला आधार हवा आहे. आपण स्वतः एखाद्याच्या आनंदाचे निमित्त असणं याहून मोठं दुसरं कुठलंही सुख नसतं. बघूया तुझ्यासाठी काय करता येतं ते. ताई, एक बोलू का? ते मनोहर साहेब पण एकटेच आहेत. त्यांनाही माझी गरज आहे की. त्यांना थोडंसं बघा की विचारून. ए, तू वेडी आहेस का गं? ते कडक स्वभावाचे आहेत, ते नाही या फंदात पडणार. अगं हा, मागं एकदा मलाच म्हणत होते, तू एकटी कशी आणि किती दिवस राहणार, इच्छा असेल तर माझी तयारी आहे म्हणून. मी दुर्लक्ष केलं त्यांच्या बोलण्याकडे आणि ते पण थांबले. तू असं कर, त्यांच्याशी जवळीक वाढव जरा. पुरुषाचं मन बरणीत गोठलेल्या तुपासारखं असतं. एकदा आगीजवळ गेलं की आपोआप विरघळत जातं. मग तो कोणत्याही वयाचा पुरुष असो. रस्त्यावर मोटरसायकलला किंवा गाडीला काही पुरुष स्त्रिया लिफ्ट मागतात. गाडीवाले पुरुषाजवळ थांबत नाहीत आणि स्त्रिया मुलींना स्वतः गाडी थांबवून चला कुठं जायचंय असं म्हणत गाडीवर घेतात. प्रत्येक पुरुषाला स्त्रियांचं आकर्षण असतं. मनोहर त्याला थोडाच अपवाद असणार. त्याचं पण वय पंचावन्नच्या आसपास असेल. तूही पन्नाशीची झालीस, जमून जाईल सगळं. त्यासाठी तू फक्त एक पाऊल पुढे टाक. आज सुमनला जे हवं आहे तेच बिजली बोलत होती, त्यामुळे ती खुलली होती. तुमच्या मनात धरलेली स्वप्ने पुढे ढकलू नका. वेळ परत येत नाही. आज कोणत्याही परिस्थितीत मनोहरला राजी करायचे. एकदा शारीरिक जवळीक झाली की भावनिक जवळीक व्हायला वेळ लागणार नाही. सुमन मनातल्या मनात विचार करत होती. तिने या अगोदर मनोहरच्या जवळ जाण्याचा बराचसा टप्पा पार केला होता. मनोहरने सांगितल्याप्रमाणे बिजलीमार्फत जवळ येऊन बिजलीला मोठेपणा देत ते आपला स्वार्थ साध्य करणार होते.
तितक्यात तेजूचे दोन वर्गमित्र आणि दोन मैत्रिणी घरी आल्या. तेजूच्या मैत्रिणी यायच्या, पण आज मित्रही घरी आले होते. बिजलीने त्यांना ओळखले. एक होता विनू आणि दुसरा होता ॲरॉन. क्रमशः. धन्यवाद मित्रांनो. हा होता कादंबरीचा भाग चौतीसावा. पुढील भागामध्ये काय होणार आहे याची जर आपणास उत्कंठा असेल तर त्यासाठी पस्तीसाव्या भागाची वाट पाहूया. तुर्तास येथेच थांबूया. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.